बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय जिल्हाधिकारी साहेब व पोलीस अधीक्षक साहेब यांना मानवत तालुक्यातील हमदापूर या ठिकाणी झालेली घटना, जातीवादी कंटकांनी हल्ला करून जे त्यांना अत्यंत अत्यंत गंभीरपणे मारहाण करून जखमी केलेला आहे, त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून त्या पीडितांना न्याय मिळण्यासाठी वंचित बहुजन आघाडी या सर्वांशी भेटली आहे. आत्ताच आम्हाला LCBचे PI Patil साहेब यांना आव्हान दिले, आश्वासन दिले की त्या घटनेतील 7-8 आरोपी आम्ही पकडले आहेत, राहिलेले 7-8 आरोपी आम्ही 2-3 दिवसात पकडताच आणि ज्या कलमा आम्हाला योग्य होत्या त्यांना त्या लावलेल्या आहेत आणि ज्या बाकी आरोपी मिळाले नाहीत त्यांना पकडून लवकरात लवकर ते गुन्हे त्यांच्यावर दाखल व्हावं ही वंचित बहुजन आघाडीची आज त्यांना मागणी होती. या 2 ते 3 दिवसामध्ये त्या आरोपींना नाही पकडलं तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून त्या पीडितांना न्याय देण्याचं काम इथे करील. आम्ही वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही. जिल्हाधिकारी साहेब आणि SP साहेबांना अत्यंत कळकळीने मी सांगतो की मानवत तालुक्यामध्ये वारंवार या घटना घडत आहेत. तिथले दिलीप बोरकर PI आहेत, बोरकर साहेब आहेत, ते कुठल्याही अशा घटनेमध्ये आपली भूमिका ठामपणे मांडत नाहीत. त्यामुळं आम्ही ते पण SP साहेबांना बोललो आहोत. कृपया करून SP साहेबांना विनंती करतो की या पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाही.
And press the bell icon. Never miss an